नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे दरकवाडी ह्या गावामध्ये. प्रगतशील शेतकरी आमचे मित्र पांडुरंग आपलं आप्पासाहेब पांडुरंग पाटील वाघ यांच्या शेतामध्ये आपण आज या बागात बघणार आहोत की ही बाग जूनमध्ये पकडायची आहे मरग बारासाठी. याच्यामध्ये नियोजन त्यांनी कसं काम चालू केलं आहे आपण प्रत्यक्ष बघू शकता. या बागेची स्टॉपिंग चालू आहे, जे विनाकारणमधले जे वॉटर शूट आहे ते काढणं चालू आहे. त्याच्यानंतर खोडाचे सगळं खोड स्वच्छ केले जात आहे. इथं बघू शकता तुम्ही, खोडाचे जे वॉटर शूट आलेलं आहे हे सगळं ते स्वतः काढत आहे आणि स्वच्छ खोड करत आहे. आणि याच्यानंतर ते शिंबा, टिल्ट आणि हमला याचं हे मिश्रण घेऊन खोडं धुणार आहेत, जेणेकरून तीन होल बोरर झाडाला लागला नाही पाहिजे आणि झाड मेलं नाही पाहिजे. आता आपण या झाडाकडे बघू शकता, या प्रकारे आता त्यांनी स्टॉपिंग चालू केली, जेणेकरून ह्या अन्नद्रव्याची विनाकारण केन न वाढता जे बेसल डोस टाकलेला आहे तो बेसल डोस टाकलेला तो पूर्ण झाडाला लागू झाला पाहिजे आणि झाडा स्टोरेज झाला पाहिजे. जो शेतकरी ह्या पानाला बारा महिने जपतो तो शेतकरी डाळिंबात कधीच फेल होत नाही. मित्रांनो, हे पान आपल्याला जूनपर्यंत टिकवायचं आहे, जेणेकरून इथेल मारल्यानंतरच, फवारल्यानंतरच ते पानगळ झाली पाहिजे. जर ते पानमध्ये गळ झाली तर तिथे बाग लीक होते. बाग लीक झाली की तिथं कळे येतात, कवळे पानं येतात आणि ते अपरिपक्व पान इथेल मारायच्या वेळेस गळ गळत नाही. जेणेकरून पान जर गळ चांगली झाली नाही तर ते परत पुढच्या वेळेस बाहेर फुटण्यासाठी अडचण येते. त्यासाठी रेस्ट काळामध्ये जास्तीत जास्त आपण पानाची काळजी घेतल्या गेली पाहिजे की पान खराब नाही झालं पाहिजे. त्याच्यामध्ये सर्कसपोरा असेल, अल्टरनेरिया असेल, असल्या बुरशीची वाढ झाली नाही पाहिजे. त्यासाठी आपण याला फवारण्या सतत चालू ठेवल्या पाहिजे आणि स्टोरेजच्या फवारण्यासुद्धा केल्या पाहिजे, जेणेकरून झिरो बावन्न चौतीस असेल, मायक्रोन्यूटन असेल, झिरो झिरो पन्नास असेल, याच्या फवारण्या रेस्ट काळामध्ये करायला पाहिजे. आणि बुरशीनाशकाच्या, कीटकनाशकाच्या अंदाजानुसार आता ह्या पिरियडमध्ये मावा वाढायचा पिरियड आहे, तर यासाठी चिकटा आणि मावा झाडावर वाढला नाही पाहिजे, त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. मावेसाठी कीटकनाशकच्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे. आता आपण काही थोडं त्यांना विचारू, ते आपल्याला सांगतील की ते कसं कसं काम करत आहे आणि कसं नियोजन आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा प्रथम.
नमस्कार. माझं नाव आप्पासाहेब पांडुरंग पाटील वाघ, राहणार दरकवाडी.
आता तुम्हाला हा जून बारासाठी तुम्ही करतायत. आता इथं आपण काम बघू शकता, बाग स्वच्छ केलेली आहे आणि करणं चालू आहे. तर इथं तुम्ही बेसल डोसमध्ये काय घेतलेलं आहे आता?
बेसल डोसमध्ये आपल्याला दहा सव्वीस सव्वीस कॅल्फर्ट आणि मॅग्नेशियम टाकलेलं आहे पहिलंच. आणि आता सध्या अं, प- दहा दिवसातून आठ दिवसातून वीस मिनटं तीस मिनटं असं पाणी चालतं.
बरं, आता तुम्ही हे पाणी आपल्याला अं, हे खत लागू होण्यापर्यंत पाणी देणार आहे, तर पाणी तुम्ही कुठपर्यंत देणार आहे?
हां. हो, दीड आता हे फेब्रुवारीपर्यंत पाणी द्यायचं आहे आणि फेब्रुवारीला बाग तानावर सोडायची.
बरं,
आपल्याला एक मेचं नियोजन आहे पाणी सोडायचं
एक मेचं पाणी सोडायचं नियोजन आहे, म्हणजे त्याच्या अगोदर दहा दिवसांना तुम्हाला इथरेल घ्यावं लागेल.
नियोजन आहे. हां हां.
आता तुम्ही आंब्या बहार काढूनच हा बहार घेताय की दरवर्षी तुमचं मरग बहारावर नियोजन आहे?
नाही, मृग बहारच नियोजन आहे, आंब्या नाही घेत.
हां, बरं.
पाण्याची टंचाई असल्यामुळं आंब्या कॅन्सल केला.
आता तुम्ही आमच्या शेतकरी बंधूंना काय सल्ला द्याल की रेस्टमध्ये काय काम करायला पाहिजे?
रेस्टमध्ये महत्त्वाचा सल्ला असाच आहे का बाबा याच्यावर अं, शेतकऱ्यांनी एकदा माल काढला का त्याच्यावर दुर्लक्ष होतं आणि या पानावर अं, असं एक तेलकट द्रव येऊन त्याच्यावर म, चिकटा ते सगळ्या गोष्टी आल्यामुळं ते इथेल घेतल्याचा त्याचा परिणाम होत नाही आणि पानगळ होत नाही.
चिकटा.
नंतर शेतकरी म्हणतो मला इथेलचे रिझल्ट आले नाही, हे असे प्रॉब्लेम येतात.
हम्म. ते हा नाही.
त्यामुळं आठ दहा दिवसाला, दहा पंधरा दिवसाला एखादी फवारणी जाणं गरजेचं आहे. अं, ते आपलं थ्रिप्सची तुडतुडे, मावा हे कंट्रोल करणं महत्त्वाचं आहे, कारण की डायरेक्ट दुर्लक्ष करून अं, बाग येणार नाही. त्याच्याकडे थोडंफार का होईना लक्ष द्यावं लागेल रेस्ट पिरियडमध्ये.
तुमचं जे सक्सेसचं जे कारण आहे तर जे तुम्ही रेस्टमध्ये काम करता, बरेचसे शेतकरी अं, डाळिंब ह्या पिकाबद्दल नाराज होत चाललेले आहे किंवा त्याला अं, ते पीक आमच्यासारख्याला करासारखं नाही असं काही लोक म्हणतात.
हम्म. हम्म, हम्म.
जेणेकरून जो शेतकरी रेस्टमध्ये काम करतो तोच ह्या पिकामध्ये सक्सेस आहे. आज ज्या लोकांच्या सक्सेस स्टोरी आपण बघतो त्या लोकांच्या डाळिंब बागा लोकांनी जाऊन बघितल्या पाहिजे, त्यांचं काम कसं आहे. तुम्ही आता काम चालू केलं, मला आवडलं की तुम्ही हे कामाची पद्धत चालू केली. झाड एकदम खोड स्वच्छ आहे तुमच्या याच्यामध्ये, कुठंच वॉटर शूट नाही आहे, जमीन स्वच्छ आहे, बरोबर आहे.
हां
बेसल डोस टाकणं झाला, काम चालू आहे. मग हे काळजी सगळे लोक घेत नाहीत, त्यामुळे सगळे लोक डाळिंबात सक्सेस नाही.
हां त्याला लगेच आता दोन दिवसात.
याच्यामध्ये आपण बघतो कोटीनं उत्पन्न घेणारे लोक आहे आणि कोणाला लाख रुपयाचे उत्पन्न होत नाही. याचं कारण काय आहे? रेस्टमध्ये जो शेतकरी काम करत नाही तोच शेतकरी डाळिंबात सक्सेस नाही, आणि जो सक्सेस आहे तो रेस्टमध्ये काम करतो तोच डाळिंबामध्ये सक्सेस आहे.
हम्म. हां हां
तुम्ही आम्हाला माहिती दिली आणि तुम्हाला पुढील बहाराच्या शुभेच्छा. पुढीलही वर्ष तुम्हाला भरभराटीचे उत्पन्न हो असं माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर आता आज डाळिंबा
मग याच वेळेला
माईक
अंदर होतो आधी.
बाबा, माणसं सांभाळणं महत्वाचं आहे.